नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बटर चिकन बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो बोनलेस चिकन छान असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे भरून अद्रक लसूणची पेस्ट त्याच्यात टाकली आणि हे सगळं छान असं त्याला लावून घेतलं आलं लसूणची पेस्ट आणि ते 10-15 मिनटं मी ते बाजूला ठेवलं. नंतर एका वाटीमध्ये एक वाटीभर दूध घ्यायचं. हे एक वाटीभर दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये रेडीमेड सुहाना बटर चिकन मसाला तो मी टाकला आणि तो आता छान असा मिक्स करून घेतला दुधामध्ये बटर चिकन मसाला. गॅसवर एक पॅन ठेवला. पॅनमध्ये अमूल बटर असं 2 तुकडे मी अमूल बटरचे टाकले. अमूल बटर छान असं वितळून घेतलं पॅनमध्ये आणि हे आपण 15-20 मिनटं ठेवलेलं चिकन आलं लसूण लावलेलं ते छान असं असं परतून घ्यायचं. 10-15 मिनटं असं छान परतून घ्यायचं बटरमध्ये चिकन. चिकन छान असं परतून घेतल्यानंतर 2 टमॅटो मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घेतली. आता हे 10-15 मिनटं छान बटरमध्ये परतलेलं चिकन एका भांड्यात काढून घेतलं. पुन्हा त्या पॅनमध्ये मी बटर घातलं. तर हे बटर छान असं वितळून घ्यायचं. बटर छान वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण प्युरी केलेली टमॅटोची ती टाकली. आता ही टमॅटोची प्युरी छान अशी परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत.
हे पहा, आता टॅमॅटोच्या प्युरीला आता तेल सुटलेलं आहे, म्हणजे ही छान परतली गेली आहे आता टॅमॅटोची प्युरी. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण एक वाटीमध्ये ते सुहाना मसाला मिक्स केलेला दुधामध्ये तो टाकायचा. आणि आता ही सगळं मिक्स करून घ्यायचं छान असं, सगळीकडून मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. थोडंसं पाणीही टाकलं मी. आणि नंतर चिकन आपण बटरमध्ये परतून घेतलेलं, 15 मिनटं 20 मिनटं परतून घेतलेलं ते चिकन, ते आता त्या आपण तो सुहाना बटर मसाला दुधामध्ये मिक्स केलेला आणि ते प्युरी टॅमॅटोची त्याच्यामध्ये टाकलं. आणि हे आता सगळं एकसारखं छान असं हलवून घ्यायचं. आणि चिकन असं परतल्यामुळे ते छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि हे बटर चिकन आपलं तयार झालं.